न्यायालयात नवनीत राणा जिंकल्या, पण जनतेच्या न्यायालयात आम्ही जिंकू, बच्चू कडू. प्रहारचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांचा राणा दाम्पत्यावर हल्लाबोल. नवनीत राणा यांना उमेदवारी देणं चुकीचं आहे. RSSचे सभासद पण म्हणतात न्यायालयात त्या जिंकल्या, पण जनतेच्या न्यायालयात आम्ही जिंकू. जनतेच्या मनातला आवाज दिनेश बूब आहे, तो खासदार झाला पाहिजे. अमरावती लोकसभेचे प्रहारचे उमेदवार दिनेश बूब विजयी होणार. 3 तारखेची नामांकन रॅली रेकॉर्ड तोड असणार, तर रॅलीतून अर्धचित्र बदलणार आहे. आमदार बच्चू कडू हे संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. प्रहार संघटनेच्या वतीनं कार्यकर्त्यांची मीटिंग होती. त्या ठिकाणी 5 जिल्ह्यातून जिल्हाप्रमुख यांना बोलावण्यात आलं होतं. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आमदार बच्चू कडू यांना म्हटलंय की लंके यांनी प्रहारच्या ग्रामपंचायतला मदत केली. लंकेंबद्दल प्रहार संघटना सकारात्मक दिसते आणि जालन्यामध्ये नकारात्मक दिसते, कारण की दानवेंनी आम्हाला खूप त्रास दिला आहे. आलेला निधी पळवून नेला. राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांचा फोटो राणा दाम्पत्यांनी मला विश्वासात न घेता माझा फोटो बॅनरवर दिसल्यामुळे संजय खोडके यांनी आक्षेप घेतला. संजय खोडके यांचा फोटो न विचारता लावला असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. जुनी सवय आहे राणाची, ही स्वाभिमानाची लढाई आहे. संजय खोडके ही लढाई लढेल आणि ते लढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं, असं प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सांगितले.
अरे बाबा, कार्यकर्त्याची मीटिंग होती. सगळ्या 5 जिल्ह्यातले जिल्हाप्रमुख तिथं बोलावले होते. त्यात जालन्याचे जिल्हाप्रमुख होते, संभाजीनगरचे होते, तिकडे बीड, उस्मानाबादचे, बीडचे, असे 5 जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आणि नगरचे पण होते. नगरच्या एका जिल्हाप्रमुखाने सांगितलं का आम्हाला लंके साहेबांना जे मदत केली, आपल्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत होत्या तिथे मदत आम्हाला निधी दिलेला आहे, आम्हाला अतिशय चांगली वागणूक दिली, तर आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा काय, हा प्रश्न आम्हाला त्यांनी विचारला. आणि म्हणून मी म्हटलं का लंकेबद्दल प्रहार संघटना तिथली सकारात्मक दिसते आणि जालन्याला मात्र नकारात्मक दिसते, का दानवेनं आम्हाला खूप त्रास दिला, आलेला निधीसुद्धा पळून नेला, आमच्या इथं तो वापरू दिला नाही, त्याच्यामुळं त्याच्याहून ते बोललं होते. त्याच्यात ते पत्रकार तिथं उपस्थित होते, ही चर्चा होत असताना, म्हणून तो प्रश्न उपस्थित झाला होता.
तुमचा उमेदवार तिथे उपस्थित राहणार आहे, उभा राहणार आहे?
पण सध्या अमरावतीशिवाय आमचं काही दुसरं डोक्यात नाही. तिसऱ्या टप्प्यात काय कसा करायचं ते ठरवू नंतर.
भाऊ, इतर ठिकाणी कुठं कुठं तुम्ही समर्थन देणार आहे इतर उमेदवार?
तिसऱ्या टप्प्यात आता सध्या काही नाही. आता जैसे ते अभी हम NDA में है, यहाँ मैत्रीपूर्ण लढत है, आगे देखेंगे.
संजय खोडके यांनी रवी राणांवर आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमचा जो फोटो आहे तो तुम्ही नवनीत राणांनी विचारात न घेता लावलेला आहे, कसं पाहता?
नवनीत राणा, नवनीत राणा.
आता मला असं वाटतं हा संजय भाऊचा प्रश्न आहे आणि त्यांनी न विचारता लावला असेल तर ही जुनी सवय आहे राणाची.
आम्ही विचारून घेतो.
<laughs> आमच्या पोस्टरला लावून तर आपण आपल्या पोस्टर लावून घेऊ.
आम्ही विचारून घेतो बा.
त्यांनी यांच्यावर जो आहे तो आचारसंहिता भंग करण्याचा गुन्हा सुद्धा दाखल करणार असल्याचं बोललं आहे.
मला असं वाटतं का ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि संजय भाऊ ती लढाई लढेल असं मला वाटतं, ते लढल्याशिवाय राहणार नाही.
शिवतारेंचा जसा रोष शांत केला तसाच खोडकेंचाही होईल.
ते मला सांगता येत नाही. संजय भाऊ आहे आणि ते अमरावतीचे मान सन्मान अभिमान आहे. त्याच्यानं शिवतारे आणि संजय भाऊमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
मग एकीकडे ज्या
सांगितलं का सगळे पक्ष आमच्याजवळ आहे, सगळे पक्ष या देशामध्ये जेवढे पक्ष असेल ते सगळे कार्यकर्ते आम्हाला मतं मारणार आहे. कारण आखरी ही जी आम्ही पाहतो तानाशाही कोणाला सहन होत नाही, ते मनातून कोणीच नाही, किती काही काही करा, पण लोकांचं ते म्हणतो ना चित खेटरात अन धड मंदिरात, तसं सध्या स्थिती आहे.
देव देवळात.
आणि म्हणून त्यांचं चित आमच्यात आहे, दिनेश भाऊच्या उमेदवारीमध्ये आहे. त्याच्यानंतर कुठं काही जरी दिसलंय, प्रत्येक BJPचा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता बोलतो बरं मी, काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता असेल, बाकी पक्षाचा कार्यकर्ता असेल, यांचं सगळ्यांच्या मनातला आवाज दिनेश बाबू खासदार झाले पाहिजे.
रामटेकच्या रश्मी बर्वेचं जे जात प्रमाणपत्र ते एका दिवशी रद्द केलं आहे, मात्र या ठिकाणी 5-5 वर्ष पूर्ण झाले, अजूनही निकाल लागला नाही.
ही तानाशाही आहे. न्यायालयानं न्याय न दिल्यामुळं, उशिरा देत असल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीनं या बाबतीत घेतलेली भूमिका अतिशय रुचणारी आहे. एका RSSच्या माणसानं सुद्धा हे म्हटलं का ही अतिशय घातक आहे, अशा पद्धतीनं उमेदवारी देणं हे चुकीचं आहे, हे मी नाही म्हणत, RSSचे सभासद म्हणतात. आणि त्याच्यामुळे लोक न्यायालयात आम्ही जिंकू. पक्षाच्या न्यायालयात त्या जिंकल्या, न्यायालयात त्या जिंकल्या आणि आता जनतेच्या न्यायालयात मात्र त्यांची हार झाल्याशिवाय राहणार नाही आणि आमची जीत होईल.
3 तारखेला तुम्ही जो नामांकन अर्ज दाखल करणार आहे, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन राहणार आहे?
मला वाटते तुम्हाला माहीत आहे आम्ही रॅली सम्राट आहो, आम्ही आंदोलन सम्राट आहो.
आंदोलन सम्राट.
रक्तदानामध्ये आमच्या एवढा रक्तदान करणारा दुसरा उमेदवार दुसरीकडे नाही आहे. पण ह्या सगळ्या ह्याच्याला रेकॉर्ड तोड असणारी रॅली असेल, सगळ्यांची मन जिंकणारी असेल, सगळ्यांचा आवाज असणारी रॅली असेल, सामान्यांचा आवाज त्या रॅलीमध्ये दिसेल आणि अशा पद्धतीनं या रॅलीतूनच आम्ही या मतदारसंघाचं अर्धचित्र बदललेलं असेल.
Bureau report, SBN Marathi, Amravati.